पाचोरा जळगाव हायवेवरील रामदेववाडी लगतच्या टेकडीच्या उतार रस्त्यावर पांढऱ्या रंगाच्या भरधाव वेगाने जाणाऱ्या कारच्या धडकेत रुई या वन्य प्राण्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक तीन मार्च रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास घडली आहे. पाचोरा जळगाव हायवेवरील रामदेववाडी जवळील टेकडीच्या उतार रस्ता ओलांडत असणाऱ्या रुई या वन्य प्राण्यास पाचोराकडून जळगावच्या दिशेने भरधाव वेगाने जाणाऱ्या पांढऱ्या रंगाच्या हुंडाई कंपनीच्या ओरा वाहन क्रमांक एम एच एकोणावीस ई ए सेहेचाळीस सत्तर कारच्या चालकाने जोरदार धडक दिल्याने रुई जातीच्या या वन्य प्राण्याचा जागीच मृत्यू झाला आहे. सदर वाहन चालकास कार कार मालक चालक कुठले व घटनेबाबतची अधिकची माहिती विचारणा करीत असतानाच वाहन चालकाने कार सोडून तेथून पळ काढल्याचे प्रत्यक्ष दर्शनकडून कळते. बराच वेळ उलटूनही संबंधित वन विभागाचे कोणतेही अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी पोहोचले नव्हते. तरी वन विभागाने संबंधित वाहनाचे चालक मालकाचा शोध घेऊन योग्य ती कारवाई करावी अशी मागणी होत आहे. तरी या प्रकरणी काय कारवाई होते याकडे वन्यप्रेमींचे लक्ष लागून आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.